शेवटी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, जे माझ्या विभागाशी संबंधित आहे. ऑटोमोबाईल इंडस्ट्री ही देशात जी एस टीच्या रूपाने सगळ्यात जास्त रेव्हेन्यू राज्य आणि भारत सरकारला देते. मी ज्यावेळी मंत्री बनलो दोन हजार चौदा साली, तेव्हा या इंडस्ट्रीचा साईज होता तेरा लाख कोटी. आज या इंडस्ट्रीचा साईज झाला आहे बावीस लाख कोटी. आणि नुकतंच आपण जपानला मागे टाकून आपण आता तिसऱ्या नंबरवर आलो आहे. जपान चौथ्या नंबरवर गेला आहे.
वा वा.
अमेरिका पहिल्या नंबरवर आहे, अठ्ठ्याहत्तर लाख कोटी रुपये त्यांचा साईज आहे. चीन दुसऱ्या नंबरवर आहे, एकोणपन्नास लाख कोटी. आणि आता आपण बावीस लाख कोटीवर आहोत. पण ज्या रीतीने आपण alternative fuel, biofuel, electric, ethanol, methanol या सगळ्यावर जे संशोधन, हायड्रोजन, तर मी तुम्हाला लिहून देतो की मला विश्वास आहे की पाच वर्षामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आपण जगात पहिल्या क्रमांकावर पोहोचू. आणि यामध्ये आज साडेचार करोड जॉब्स आहेत. ज्यावेळी आपण पहिल्या क्रमांकावर जाऊ तेव्हा दहा कोटी जॉब्स ही इंडस्ट्री आपल्या तरुण मुलांना देणार आहे. आपल्या इथे बजाज, टी व्ही एस, हिरो आणि होंडा यांचं फिफ्टी पर्सेंट प्रोडक्शन एक्सपोर्ट होतं. आज मर्सिडीजचे चेअरमन मला आत्ता पंधरा दिवसापूर्वी भेटले होते वर्ल्डचे. ते म्हणाले की आम्ही आता सगळ्या गाड्या इलेक्ट्रिकवर कन्व्हर्ट करतोय आणि आमचं सेंटर इंडिया राहणार आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात या या इंडस्ट्रीवर एवढा सोशो इकॉनॉमिक इम्पॅक्ट आहे की आपण इतक्या अँसिलरीज चालणार आहेत, एवढा उद्योगाला फायदा होणार आहे आणि भारताला ग्रोथ इंजिन करणारी इंडस्ट्री आहे.